विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी रमाई आंबेडकर यांची 126वी जयंती जिंतूर येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यानिमित्त शहरातील क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले महिला मंडळाच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला शहरातील बौद्ध अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवन प्रवासात त्यांच्या पत्नी म्हणून रमाई आंबेडकरांचे योगदान अमूल्य आणि सर्वश्रुत आहे. रमाई आंबेडकर यांच्या 126व्या जयंतीनिमित्त शहरातील हुतात्मा स्मारक कॉलनी परिसरातील सम्राट अशोक बुद्ध विहार येथे शालेय विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. दुपारी 12 वाजता ढोल ताशांच्या गजरात मुख्य मार्गाने मिरवणूक काढण्यात आली. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात मिरवणुकीची सांगता करून भीम रमाईच्या पुतळ्यास शेकडो अनुयायांनी अभिवादन केले. यावेळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. शहरातील सम्राट अशोक बुद्धविहार येथे रमाई आंबेडकरांच्या जीवनचरित्रावर आज व्याख्यान आयोजित करण्यात आले असून नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन सावित्रीबाई फुले महिला मंडळाच्या अध्यक्षा शशिकला बंड, सचिवा लक्ष्मी कांबळे यांनी केले. नियोजित सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सावित्रीबाई फुले महिला मंडळाच्या वत्सला भवरे, वंदना बंड, चित्ररेखा खंदारे, प्रतिभा हरबरे, करुणा शेजवाळे, वैशाली भिसे, सुमन प्रधान, कमल खिलारे, ताईबाई सोनुले, उषा वैद्य, राखी गजभारे, उषा खिलारे, मनकर्णा उबाळे, करुणा सूर्यवंशी आदींनी परिश्रम घेतले.